काही लोकांना प्रवास म्हणलं की खूप साऱ्या उलट्या होतात आणि त्याच्यामुळे आसपासचे पॅसेंजर सुद्धा खूप वैतागतात. त्यांच्याकरता हा खास व्हिडिओ. प्रवासामध्ये उलट्या का होतात? तर आपल्या कानाची मेन दोन फंक्शन आहेत. पहिलं ऐकणं आणि दुसरं शरीराचं इक्विलिब्रियम म्हणजे बॅलन्स मेंटेन करणं. आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा आपलं शरीर स्थिर असतं, परंतु ते लिक्विड असतं कानातलं, ते हलत असतं आणि ते हलल्यामुळं आपल्याला वोमिटिंग सेन्सेशन होतं आणि आपण उलट्या करतो. तर हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? तर आपण ज्यावेळेस प्रवास करत असतो त्यावेळेस मोबाईल बघणं किंवा पेपर वाचणं हे न करता जे वस्तू दूरच्या वस्तू आहेत, ज्या स्थिर आहेत, त्याच्याकडे बघत राहायचं. म्हणजे आकाशाकडे बघत राहायचं, म्हणजे आपले वोमिट सेन्सेशन होत नाही. दुसरी गोष्ट, प्रवासाला निघण्यापूर्वी लिंबू, अद्रक याचा चहा प्यायचा आणि तेलकट वगैरे जास्त खाऊ नये. तसेच एसटीत बसताना खूप पाठीमागं जे जे हलणारा भाग आहे त्या गाडीत न बसता पुढे बसावं, जेणेकरून शरीर जास्त हालचाल होणार नाही. आणि चौथी गोष्ट, जर तुम्हाला गोळीच पाहिजे असेल तर वयाच्या 2 वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी ॲव्होमिनची अर्धी गोळी आणि मोठ्या माणसांसाठी अख्खी गोळी ही प्रवास सुरू करण्यापूर्वी 2 तास अगोदर घ्यायची. Thank you.